निवडणुकीदरम्यान कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी वरिष्ठ स्तरावरून कोणत्या ठोस व विशेष उपाययोजना राबवण्यात येणार आहेत?
म्हणजे निवडणुकीची तयारी तर तशी 3-4 महिन्यापासून सुरू झालेली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी वेळोवेळी सूचना देऊन प्रतिबंधक कारवाई करणे, जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत त्यांच्यावर अंकुश ठेवणे, वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे दाखल करणे, ह्या सगळ्या ज्या तयाऱ्या आहेत त्या केल्या गेलेल्या आहेत. तसंच सर्व कर्मचाऱ्यांचे, अधिकाऱ्यांचे प्रशिक्षण झालेलं आहे आणि आपलं रूट मार्च वगैरे घेण्यात आलेले आहेत, कोमिंग ऑपरेशन राबवण्यात आलेले आहेत. उमेदवारांच्या, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांच्या, आपल्या पोलीस मित्रांच्या, शांतता समितीच्या सदस्यांच्या सर्वांच्या मीटिंग्स घेऊन त्यांना सूचना, योग्य त्या सूचना देण्यात आल्या आहेत.
तर संवेदनशील प्रभाग व मतदान केंद्रावर अतिरिक्त force, CCTV, flying squad किंवा त्वरित प्रतिसाद पथक असं तैनात करण्यात आलेलं आहे का?
होय आहे.
आचारसंहिता भंग, धमकी, पैशाचा गैरवापर किंवा अफवा पसरवणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून आपण थेट कोणती कठोर कारवाई करणार?
जे आचारसंहिता पालन न करण्याचे जे काही कलम आहेत ते जे आपले फ्लाइंग स्क्वॉडला जे अधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे दाखल करण्यात येतात.
आपण लोकांना निवडणुकीचा उद्या जे कार्यक्रम आहे त्याच्यावर म्हणजे शांततामय करावा यासाठी कशा प्रकारे आवाहन करणार?
आता जे आम्ही तुम्हाला सर्वांना बोलून जे आवाहन केलेलं आहे तसंच आम्ही वेळोवेळी केलेलं आहे. आपल्या ज्या मोबाईल फिरत असतात, बीट मार्शल जे फिरत असतात त्यांनी पण जनतेशी संवाद साधून सर्वांना निर्भयतेने जास्तीत जास्त टक्केवारी वाढवण्याचा प्रयत्न करून मतदान करायचं आहे.